अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, jalgaon में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, jalgaon.
आमचं जे मध्यवर्ती कार्यालय इथे जळगावला, त्या कार्यालयातून आता आम्ही एक ॲड देऊ, म्हणजे एक, अ, प्रसिद्धी करून की ज्यांना कुठल्या आरोग्य मेडिकल एडची गरज आहे, कुठे ऑपरेशन करायचं आहे, शस्त्रक्रिया आहे, मोठा आजार आहे, त्याला मोठा खर्च लागतो आहे लाखामध्ये, तर त्यांनी आमच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. खरं म्हणजे शासनाच्या योजना पण आहेत, अ, मुख्यमंत्री सहायता निधी आहे, प्रधानमंत्र्याच्या नावाने पण त्या ठिकाणी योजना आहे, आरोग्य योजना आहे, महात्मा ज्योतिबा फुले ही योजना आहे की त्यातून पाच पाच लाख रुपये मिळत आहेत. पण अनेक ठिकाणी, अ, रुग्णांची अडवणूकही होते, काही ठिकाणी कागदपत्र त्यांना समजत नाही जळगावसारख्या ठिकाणी आल्यावर, आणि म्हणून मग त्यांची अडवणूकही केली जाते. काही ठिकाणी, अ, कार्डातूनही पैसे घेतात काढून आणि वरतूनही पेशंटना मेडिसिनचे पैसे मागितले जातात, अशी तक्रारी आमच्याकडे आहेत. आणि म्हणून आमच्याकडे एक आता स्वतंत्र कक्ष आम्ही, अ, या ठिकाणी उघडतो आहोत की त्या माध्यमातून कोणीही आमच्याकडे चोवीस तास आमच्याकडे सेवा राहील आमच्या कार्यालयामध्ये, जळगावच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये भारतीय जनता पक्षाच्या. आणि तिथून ज्याला कुणाला अडचण असेल, ज्याला कोणा मोठी शस्त्रक्रिया करायची असेल, मग जळगावला असेल, नाशिकला असेल, पुण्याला असेल किंवा मुंबईला असेल, अतिशय मोठ्यात मोठ्या हॉस्पिटलला असेल, त्यासाठी लागणारा खर्च पाच लाख असू द्या, दहा लाख असू द्या, का पंचवीस लाख असू द्या, का पन्नास लाख रुपये असू द्या, त्याच्यावर सर्व शस्त्रक्रिया ही मोफत केली जाईल, विनामूल्य केली जाईल. आणि मोठ्यात मोठ्या हॉस्पिटल, नुसत्या जे जेमध्ये, के एममध्ये, नायरमध्ये नाही, तर बॉम्बे हॉस्पिटल असेल, जसलोक असेल, ब्रीच कँडी असेल, अ, एच एन हॉस्पिटल असेल, लीलावती हॉस्पिटल असेल, या मोठ्यात मोठ्या हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर शस्त्रक्रिया उपचार त्या ठिकाणी विनामूल्य त्या ठिकाणी करून दिलं जाईल. जो गरीब माणूस आहे, सामान्य माणूस आहे, त्याच्यासाठी आम्ही हे सगळं एक वेगळा विभाग मदत, मदतीचा उघडलेला आहे.